खाली बसा, खाली बसा, हवा लागू दे त्यांना, खाली बसा सर्व.
कासे तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी,
मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी तळपती श्रवणी.
हो कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित,
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर बर बर, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा,
तुळसी हार गळा
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान,
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर बर बर, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. वा वा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. हा, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, तुळसी हार गळा कासे पितांबरा, तुळसी हार गळा कासे पितांबरा.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, कासे पितांबर. हा.
सर्वांनी हात वर घ्या. हा, वर वर हात, वर वर वास घ्या, घ्या सर्वजण घ्या. हा, वा वा वा, टाळी टाळी टाळी. हा, सर्वांनी वर वर हात घ्या. हरी जय जय, हरी जय जय, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, हरी जय जय. हा, वा वा वा, हरी जय जय, हरी जय जय, विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी जय जय, हरी जय जय, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
Hello. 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 Hello.
हॅलो हॅलो, याचा घ्या आवाज दादा.
हरी हरी.
हॅलो, बेस कमी करा. हॅलो हॅलो, गेन द्या, ट्रबल द्या. हॅलो हॅलो, वाढवायचा आवाज.
हा.
हॅलो.
हरी हरी. हरी रामकृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
याची थोडी बेस. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम
थोडी बेस. जय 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 राम कृष्ण हरी.
जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
हरे जय जय राम.
आवाज नाही मॉनिटरला. हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम.
हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम.
हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम.
Hello hello hello. Hari रूप पाहता लोचने लोचने, रूप पाहता लोचने
लोचने, रूप पाहता लोचने लोचने, रूप पाहता लोचने
झाले वो साजनी, सुख झाले वो साजनी साजनी साजनी, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुख झाले ओ साजने, सुख झाले ओ साजने,
तो हा विठ्ठल बरवा.
माधव बरवा, तो माधव बरवा,
बहुत सुकृताची जोडी जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी जोडी, बहुत सुकृताची
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी आवडी, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
म्हणून म्हणून विठ्ठली आवडी,
सर्व सुखाचे.